नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला या गोष्टीचा अंदाज दिला होता की आपल्याला या शिक्षक भरतीमध्ये जी आवश्यक असणारी जी TET exam आहे, ज्यालाच आपण टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा असं म्हणतो, बरोबर. आता 1 ते 8 पर्यंत आपल्याला माहित होतं की दोन प्रकारच्या TET होत्या. एक TET 1 की जी प्राथमिक शिक्षकांसाठी होती आणि TET 2 जी माध्यमिक शिक्षकांसाठी होती. आणि जे 9वी 10वीला शिकवणारी शिक्षक आहेत त्यांना अनिवार्य नव्हती TET ची. पण आपल्याला एक बातमीच अशी मिळाली आहे की जी तुम्हाला त्यावर आधारित मी मागे व्हिडिओही बनवलेला आहे की आता 9वी आणि 10वी आणि 11वी आणि 12वी म्हणजे जवळजवळ 9वी पासून 12वी पर्यंत जे TET पासून बाजूला होते ना शिक्षक, त्यांना देखील आता TET होणार आहे आणि त्याची अनिवार्यता आहे. म्हणजे आता आपल्या दृष्टीने TET परीक्षा खूप म्हणजे खूप महत्वाची होणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी म्हणा किंवा जे शिक्षक म्हणूयात, आपण हे सर्व शिक्षक आहोत म्हणून हे शिक्षक म्हणूया की ज्या ह्या TET पासून आतापर्यंत की ज्या परीक्षा पास आउट नव्हते की त्यांना त्याचे परिणाम समजलेले आहेत की ते पास नसल्यामुळं त्यांना एवढ्या मोठ्या संधीपासून मुकावं लागलं की जवळजवळ या 22-23 हजार जागा भरल्या जात आहेत. आणि आपल्या या कारण परीक्षाच अशी टफ असते की त्याच्यातून आपल्याला काही पॉइंट मध्ये आपलं बघतोय आपण 1% 2% विद्यार्थी दरवर्षी पास आउट होत आहेत, म्हणजे एवढी टफ परीक्षा. आणि त्यातली त्यात आता आपल्यापर्यंत इन्फॉर्मेशन अशी येते की आता IBPS ती परीक्षा घेणार आहे, बरोबर. IBPS जर परीक्षा घेत असेल, आपण बघितलेलं आहे टेट एक्झाम IBPS ने घेतलेली आहे, कशा पद्धतीने ती कंडक्ट झालेली आहे, कशा पद्धतीने तिचा फॉर्मॅट आहे. आणि आता जर TET जर IBPS pattern जर होत असेल तर तेवढं आपल्याला आता इथून पुढे जे पास आउट नाहीयेत त्यांच्यासाठी तर खूप आता निकर म्हणजे खूपच आता महत्वाचं झालेलं आहे. कारण एक तर अगोदरच ती टफ पेपर आणि त्यातली त्यात IBPS घेणारे म्हटल्यानंतर आणखीन त्याचं वजन. पण काळजी करू नका मित्रांनो, जे आता जरी या स्पर्धेतनं तुम्ही नसला तरी 100% दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक भरती होणार आहे. आणि जे विद्यार्थी अजूनही या फ्लो मध्ये आलेले नाहीत की जी पहिली पायरी म्हणतो TET अजूनही नाहीये, जे शिक्षक की त्यांना संधी मिळेलच आणि ते पास आउट झाल्यानंतर त्यांना एलिजिबल होतील ते कशासाठी? अभियोग्यता TAIT teacher aptitude taste म्हणतो आपण, त्यासाठी अभियोग्यता चाचणीसाठी ते पात्र होतील. त्यासाठी आपण आतापासून त्याची तयारी करायला लागलो आणि त्यासाठीच आपण एक फ्लो म्हणून किंवा आपण एक माहिती असावी म्हणून की कधीही त्याचं नोटिफिकेशन येऊ शकतं आणि शासन 100% या 2 ते 3 महिन्यामध्ये TET घेत असतं. त्यासाठी आपण अगोदर TET समजून घेऊयात की आपल्याला कशा पद्धतीने त्याचा अभ्यासक्रम आहे. बघा, अजूनही आपण IBPS च्या पॅटर्न तो जाहीर नाही केलेला, फक्त आपल्याला त्याच्यामध्ये मी सांगेल त्या त्यावेळेस की IBPS मध्ये कशा पद्धतीने चेंजेस करता येतात ते किंवा केलेले आहेत ते. इथं आपल्याला दिसतंय की पेपर 1 आणि पेपर 2, की जो पेपर 1 असतो प्राथमिक शिक्षकांसाठी आणि पेपर 2 असतो माध्यमिक शिक्षकांसाठी. पेपर 1 आणि 2 मध्ये एक जो महत्वाचा विषय असतो ज्याला वेटेज आहे बघा 30 मार्काचं, 30 प्रश्न MCQ types प्रश्न असतात, 30 प्रश्न असतात की जे बाल विकास किंवा बाल मानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्र हे जे दोघांनाही अनिवार्य असणारा महत्वाचा शिक्षणशास्त्र म्हणतो आपण त्याला, अध्यापनशास्त्र म्हणजे शिक्षणशास्त्र म्हणजे तुम्ही डीएड करत असताना जे काही अभ्यासक्रम शिकलेला आहात किंवा बीएड शिकत असताना जो काही अभ्यासक्रम शिकलेला आहात त्याच्यावर आधारित प्रश्न, आणि बाल मानसशास्त्र म्हणजे मानसशास्त्रातला बाल मानसशास्त्र हा संपूर्ण डिटेल मी तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये ते सांगणारच आहे. त्याच्यावर आधारित तुम्हाला साधारणतः 30 प्रश्न विचारले जातात आणि ते कुठलाही पॅटर्न घेऊ द्यात, त्याच्यावर आधारित प्रश्न हमखास राहणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये बदल तर होत नाहीये. पुढं हे तर विषय राहणार आहेत प्रथम भाषा मराठी, बरोबर, की दोन्हीकडे असणार अनिवार्य विषयमध्ये, त्यानंतर इंग्रजी असेल, बरोबर, हे दोन्हीलाही राहतील, बरोबर. त्यामुळे तो विषय संपला, त्याच्यावर आधारित 30-30 प्रश्न राहणार आहेत. त्यानंतर बघतोय आपण मराठी आणि इंग्रजी सांगितलं, हे तर ऑप्शनल की जे जे ज्या ज्या लँग्वेज मध्ये त्यांचं एज्युकेशन झाले, शिक्षण झाले, त्यांना ते आपल्याला माहिती आहे, ते ऑप्शनल असणार आहे. पुढे बघा, त्यानंतर इथं गणित जो परिसर अभ्यास सॉरी पेपर 1 ला जे देणार आहेत ते गणित त्यांना कंपल्सरी असणारच आहे, आणि पर्यावरण त्याला एन्व्हायरमेंटल सायन्स म्हणतो आपण, ते तर कंपल्सरी झाले. असे प्रत्येकी 30-30 चं वेटेज देऊन 150 मार्काची TET exam conduct केली जाते. आता कोण कंडक्ट करेल त्याच्यावरती डिपेंड असेल. IBPS ने कंडक्ट केली तर फॉर्मॅटमध्ये काय चेंज येईल, फक्त आता IBPS ने ज्यावेळेस केली त्यावेळेस जी अभियोग्यता घेतली होती त्यावेळेस एकच पेपर घेतला होता, त्याच्यामुळे तिथं पण आता TET ज्यावेळेस घ्यावं लागेल त्यांना पेपर 1 आणि पेपर 2 वेगवेगळे घ्यावे लागतील, बरोबर. आता इथं गणित आणि ॲप्टिट्यूड म्हणतो आपण त्याला, ती बुद्धिमत्ता वगैरे त्यांचे पॅटर्न आपल्याला IBPS चा माहिती आहे कशा, आपण मध्यंतरी IBPS पॅटर्नचे बरेच एक्झाम झाले TCS IBPS चे, त्याद्वारे आपल्याला गणित कशा पद्धतीने केलं जातं ते आपल्याला माहिती आहे.
बरोबर, पर्यावरण अभ्यास. हे झालं पेपर 1च्या बाबतीत. पेपर 2च्या बाबतीत जर म्हटलं तर एक सांगितलं की कॉमन 3 सब्जेक्ट तर येणारच आहेत. कुठले अनिवार्य असणारे? बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, ते 30 मार्काचं. विषय वाईज बघितलं मराठी, इंग्रजी जे कंपल्सरी असणारे, आणि राहिला विषय या 2 विषयाचा की जे ऑप्शनल आहेत, की त्याला आपण गणित विज्ञान, त्याला आपण मॅथ सायन्स ते एक ऑप्शन असणारे आणि दुसरा ऑप्शन असणारे सामाजिक शास्त्र, बरोबर, समाजशास्त्र, सामाजिक अभ्यास, शिक्षणाच्या सामाजिक अभ्यास असे ऑप्शनल. म्हणजे इथं आपण ऑप्शनल आहे ते जो पेपर आपल्याला घ्यायचा आहे तो, आणि त्याला एकूण 60 मार्क दोन्ही मिळून गणित विज्ञान असे टोटल 150 असा पेपर 1 आणि पेपर 2. प्राथमिक शिक्षकांना तर कुठला सांगितलंय की एक पेपर, काय पेपर दोन्ही देतात, पण ते क्वालिफिकेशन नुसार असतं. डीएड झाल्यानंतर बीएड केला असेल तर तो दोन्ही पेपर. आता सांगितलं की पेपर 2 फक्त. आता जो मध्यंतरी जो निकाल झाला कुठला सर्वोच्च न्यायालयाचा, की फक्त बीएड वाल्यांना फक्त पेपर 2 कंपल्सरी दिलेला आहे, 1 ची आवश्यकता नाही, किंवा बीएड वाले डीएड मध्ये अप्लाय नाही करू शकत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी फक्त पेपर 2च अनिवार्य आहे, बरोबर. अशा पद्धतीने हे झालं बेसिक. आता आपण जर अभ्यासक्रमाबाबतीत विचार करायला गेलो, बरोबर, अभ्यासक्रमाबाबतीत जर विचार करायला गेलो तर आता आपण बाल विकास आणि अध्यापन शास्त्र एक टॉपिक म्हणजे आपला एक विषय घेऊयात की कशा पद्धतीने त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. इथून मागं जेवढ्या जेवढ्या काही टीईटी झाल्या, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा की मुलांचा विकास म्हणजे विकासाचे टप्पे, की कुठल्या वयोगटामध्ये बालकाचं म्हणजे भ्रूणावस्थेपासून, गर्भधारणेपासून भ्रूणावस्थेपासून त्याच्या विकासाचे टप्पे, शारीरिक विकास असेल, मानसिक विकास असेल, त्याच्यावर आधारित तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात. विकास असेल, वाढ असेल, परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी एज कडे ज्यावेळेस मूल जातं त्यावेळेस त्याच्या शरीर रचनेत, बौद्धिक क्षमतेत कसं बदल होत राहतो, त्याच्या गुण असेल, या सर्व गोष्टीमध्ये कसा बदल होत राहतो, त्या संकल्पना आणि निसर्ग म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहून त्याच्यामध्ये कसं डेव्हलपमेंट म्हणतो आपण, कशा प्रकारे विकास होतो, बाल विकास म्हणतो आपण, त्याच्यामध्ये संकल्पना स्पष्ट केल्या जातात. विकासाची जी काही तत्व आहेत, कशा पद्धतीने विकास, टप्पे दिलेले आहेत, बरोबर. आपण बाल्यावस्था म्हणतो, भ्रूणावस्था म्हणतो, बरोबर. त्यानंतर 0 ते 1 असेल, त्यानंतर अनेक असे टप्पे पाडलेले आहेत एजचे, की त्या त्या वयामध्ये कशा प्रकारचा बालकामध्ये विकास, त्याचं बिहेवियर असतं, कशा पद्धतीने त्याच्या आत्मसात करतो ज्ञान, या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या असतात. जैविक असेल की त्याच्यावरती असणारा जो आसपासच्या गोष्टीचा परिणाम म्हणजे जैविक गोष्टीचा परिणाम, मानसशास्त्रीय परिणाम, सामाजिक शास्त्राचा, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्याच्या स्वतःच्या ज्ञान ग्रहण करण्याचा बौद्धिक क्षमतेवरती, शारीरिक क्षमतेवरती कसा इफेक्ट होतो, परिणाम होतो, हे सगळं म्हणजे बाल मानसशास्त्र तुम्हाला डिटेल तिथं सांगितलं जातं. म्हणजे त्याच्यावर आधारित प्रश्न हे तुम्हाला पूर्ण शिकवल्यानंतर त्याच्यावरती आधारित प्रश्न वारंवार विचारले जातात. तुम्ही कधी जरी TET exam ज्यावेळेस मागे झालेली कंडक्ट केलेली पाहिली असेल तर प्रश्न विचारण्याची पद्धती कशी असते, मी MCQ series start करेल, त्याच्यामध्ये तुम्हाला इथून मागे कशा पद्धतीने TET ला बाल मानसशास्त्रावरती, शिक्षणशास्त्रावरती प्रश्न विचारलेले आहेत ते तुम्हाला ओव्हरऑल तुम्हाला त्यामध्ये त्याचं एक्सप्लेनेशन सहित, त्याचं विश्लेषणासहित मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने बालमानसशास्त्र शिक्षणशास्त्रामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. विकासाची परिमाणे आणि त्याचे परस्पर संबंध, म्हणजे त्याचा विकास कसा होतो आणि विकास होत असताना त्याचा इतर गोष्टीशी कसा परस्पर संबंध आहे, शारीरिक असेल या गोष्टीशी. पुढं संख्यात्मक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास, नैतिक विकास, या सगळ्या गोष्टीचा टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस या बालमानसशास्त्र ज्यावेळेस हा घटक टप्प्याटप्प्याने तुम्हाला शिकवला जाईल त्यावेळेस तुम्हाला ते कळेल. त्यानंतर बाल्य अवस्था, त्याची भाषा, त्याचं बालपण, बरोबर, त्यानंतर काही उशिरा बालपण, अशा खूप मोठ्या कन्सेप्ट त्या बालमानसशास्त्र आणि शिक्षण शास्त्रामध्ये दिलेल्या आहेत, ते आपण पाहणार आहोत. विकास समजून घेणे, आणखीन त्याच्यावरती अनेक शास्त्रज्ञांनी मानसशास्त्रामध्ये अनेक अशा थेरीज मांडलेल्या आहेत, बरोबर. आणि या ज्या काही थेरीज मांडले, कोलबर्ग असेल, अनेक अशा, बरोबर, त्या तुम्हाला वारंवार त्याच्यावरती आधारित प्रश्न सुद्धा विचारले. त्या पूर्ण त्याच्यावरती वेगळं सेशन आयोजित केलं जाईल की वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी आतापर्यंत त्याच्यावरती केलेलं संशोधन, त्यांनी कुठली उत्पत्ती मांडली, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केल्या जातील. पुढे वैयक्तिक फरक, वृत्तीच्या क्षेत्रातील अंतर आणि आंतरवैयक्तिक फरक, ह्या वेगवेगळे टप्पे, योग्यता, आवड, सवयी, बुद्धिमत्ता यांचे मूल्यांकन, हे सगळे गोष्टी या बालमानसशास्त्रामध्ये की त्याच्या योग्यता किंवा आवड कोणत्या ह्याच्यामध्ये, त्याच्या सवयी, त्याची बुद्धिमत्ता, हे ज्यावेळेस तुम्हाला MCQ type प्रश्न घेतले जातील त्या त्या ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यावर आधारित प्रश्न ज्यावेळेस विचारले जातात त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारतात. समायोजन असेल, वर्तणूक असेल, समस्या, मानसिक आरोग्य, त्यानंतर बाल विकासाच्या पद्धती, दृष्टिकोन, त्यानंतर निरीक्षण, मुलाखत, त्यानंतर तो म्हणजे त्याच्यावरती आधारित म्हणजे निरीक्षण कशा पद्धतीने करतो, त्याच्यावरती तो लावलेला स्केल कशा पद्धतीने त्याच्यामध्ये प्रोग्रेस होतं, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड केल्या जातात. विकासात्मक कार्य आणि धोके, हे झालं बालमानसशास्त्र संदर्भात. आणि त्याच्यावरतीच त्या बालमानसशास्त्राचा उपयोग करून शिक्षणशास्त्र म्हणजे आपल्याला शिक्षक या नात्याने त्या बालमानसशास्त्राचा अभ्यास करून आपण कशा पद्धतीने त्याला ट्रीट केलं पाहिजे, कशा पद्धतीने त्याला त्याच्यासोबत त्याच्या या संपूर्ण बौद्धिक क्षमता का किंवा शारीरिक क्षमता विचारात घेऊन त्याच्यामध्ये त्याचं ज्ञान कौशल्य त्याची पूर्ण विकास होण्या, वाढ आणि विकास होण्यासाठी शिक्षक या नात्याने काय केलं गेलं पाहिजे, या सगळ्या संकल्पना या शिक्षणशास्त्रामध्ये बालमानसशास्त्राचा अभ्यास करून घेतला जातो. पुढं त्यानंतर शिकणे समजून घेणे, संकल्पना, शिक्षणाचे स्वरूप, इनपुट, प्रक्रिया, परिणाम, म्हणजे त्यासाठी सर्व प्रक्रिया समजून घेणं, त्या बालमानसशास्त्राच्या गोष्टी समजून घेणं आणि त्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्या शिक्षणशास्त्रामध्ये ऍडिशन करून ते इनपुट आपल्या शास्त्रामध्ये ऍड करून आपण कशा पद्धतीने त्यांच्याशी ट्रीट केलं पाहिजे, कशा पद्धतीने शिक्षण प्रणाली असली पाहिजे, त्या गोष्टींचा अभ्यास तिथं. शिकवण्याचे घटक, ते वैयक्तिक पर्यावरण ह्या संकल्पना त्याच्यामध्ये असतील. शिकण्याकडे दृष्टिकोन, त्यांच्या लागूपणा, वर्तनवाद. आता इथे सुद्धा अनेक संशोधकांनी केलेलं संशोधन शिक्षणशास्त्रामधलं, बरोबर, विविध उत्पत्त्या मांडल्या. स्किनर असेल, प्यावलाव असेल, थॉर्नडाईक असेल, नंतर पिगेट वायगोस्टकी असेल, अनेक प्रकारचं संशोधन त्याच्यामध्ये. आणि बालमानसशास्त्र किंवा मानसशास्त्र असेल, शिक्षणशास्त्रातला मानसशास्त्र हा टॉपिक असेल, याच्यामध्ये तुम्हाला वारंवार विचारला जाणारा जो IMP म्हणतो तो म्हणजे ह्या उत्पत्तीवरती शिक्षणशास्त्रातला या ज्या अनेक संशोधन केलं त्याच्यावरती या उत्पत्ती, त्यांचं साल असेल, ते कोणत्या कोणत्या म्हणजे देशातले असतील, त्यांनी कशी संकल्पना मांडली, कुणाची उत्पत्ती कुणाची आहे, अशा अनेक संकल्पना त्या आपल्याला त्या मानसशास्त्र घटकामध्ये अभ्यासायचे, बरोबर. शिक्षणावरती परिणाम त्याचा, संख्यात्मक, प्रभावी, कार्यदर्शन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं तिथं सांगितल्या जातील. स्मृती आणि विसरणे, प्रेरणा आणि पोषण, शिकण्यास त्याची भूमिका, शिक्षणाचे हस्तांतरण, हे काही संकल्पना आहेत. कशातल्या वरती जे अभ्यासला आपण ते बालमानसशास्त्र संदर्भात होतं आणि शिक्षणशास्त्र या सगळ्या शिकवण्याच्या पद्धती तुम्हाला कशा कोणत्या पद्धती अवलंब करायचा आहे, कोणत्या तो सर्व अभ्यास करून तुम्ही कशा प्रकारे एक्सपोज केला जाताल, कशा प्रकारे तुम्ही त्यांच्या पुढे सगळ्या गोष्टी मांडल्या जातील ह्या, बरोबर. आणि त्यानंतर त्याच्यावरती आधारित शिक्षणशास्त्राविषयीच्या समस्या म्हणजे आपल्याकडे म्हणतो ना आपण की ज्यावेळेस आपण जी प्रणाली आहे त्याच्यामध्ये शिकवत असताना अनेक अशा समस्या जाणवतात, त्या समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या नीती अवलंबली जाते, अनेक प्रकारच्या संकल्पना आयोजित केल्या जातात की शिकवणे, त्यांना शिकवणे, शिकवणारे यांचा संबंध, संदर्भात शिकवणारे म्हणजे त्याच्या शिकवताना असणारा तो सामाजिक, शारीरिक परिणाम, राजकीय परिणाम, सांस्कृतिक, शिकणारे विद्यार्थी म्हणजे वेगवेगळ्या भूभागातून आलेले म्हणजे राजकीय परिणाम असणारे, शारीरिक किंवा भौगोलिक परिस्थितीचा त्या विद्यार्थ्यांवरती असणारा परिणाम, त्यासाठी आपण कशा पद्धतीने त्यांचा अभ्यास केला गेला पाहिजे. विविध संदर्भातील मुले, विशेष गरजा असणारी मुले, विशेष सर्वसमावेशक, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला एवढ्या मोठ्या संकल्पना बघा, जवळजवळ आपल्याला 30 मार्क आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे त्याच्यातल्या सगळ्याच्या सगळ्या बालमानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्र याच्यावरती आधारित सगळ्या संकल्पना आपल्याला दृढ असणं गरजेचं आहे की त्याचा फायदा आपल्याला की ज्या परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न कुठले आहेत, MCQ ज्यावेळेस आपण घेतो आतला त्यातली त्यात आता IBPS विचारणार आहे. आता IBPS चा हा फ्लेक्झिबल पॅटर्न असतो, तो कधी पॅटर्न फॉलो करत नाही, कधी कुठला पॅटर्नला जास्त प्रश्न विचारतात. काय सांगावं, जर त्यांनी बालमानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्राचा जास्त पोर्शन वाढवलं तर नक्कीच तुम्हाला TET ला आणखीन टफ जाणार आहे. म्हणजे या गोष्टी तुम्हाला खूप वाखाणण्याजोग्या आहेत. बघा सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बघा आणखीन बरेचसे टॉपिक आहेत. तुम्ही ज्यावेळेस अभ्यासक्रम उघडला जाईल आपल्याला येणाऱ्या भविष्यात, आता त्याचं नोटिफिकेशन तर येईलच काही दिवसामध्ये की कशा कोण कंडक्ट करणार आहे आणि कशा पद्धतीने त्याचा पॅटर्न असणार आहे, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व गोष्टी आपल्या निष्पन्न होऊन जातील की आपल्याला आता आणि एक डायरेक्शन मिळेल की आता एक कळेल की बाबा कोण कंडक्ट करणार आहे, हे तर IBPS ने सांगितलंय. आणि ज्यावेळेस त्या जाहीर केलं जाईल त्यावेळेस आपल्याला एक स्पेसिफिक रूट मिळेल, स्पेसिफिक मार्ग मिळेल. या सगळ्या गोष्टी आपण आणखीन मानसशास्त्रामध्ये पाहतो. बघा शिक्षणाचे आयोजन करण्याचे दाखले, शिक्षण केंद्रित, विषय केंद्रित, शिकणारे केंद्रित, त्यानंतर नियोजित क्रियाकल्पता, नियोजन घटक, या सगळ्या गोष्टी आपण आणि त्याच्यातले असणारे अनेक कायदे म्हणू, बरोबर, अनेक योजना या त्या त्या घटकामध्ये तुम्हाला अभ्यास करायला मिळेल. सांगायचं तात्पर्य काय की विद्यार्थी मित्रांनो किंवा शिक्षकांनो, तुम्हाला TET जर IBPS ने होणार असेल तर आपल्याला तेवढा अभ्यास सुद्धा हार्ड करावा लागेल. कारण आता बघितलं एका संधीमधून आपण बाहेर गेलेलो आहे, आपण का तर आपण क्वालिफाईड नव्हतो. आता त्याची किती अनिवार्यता आहे आपल्याला ध्यानात आलेलं आहे. त्यासाठी यदा कदाचित जर लवकर जर TET ची आयोजन केलं तर आपल्याकडे कमी कालावधी राहील आणि जर कमी कालावधी राहिला तर मात्र परत आलेली संधी आपल्याला परत मिळते का काय हा प्रश्न पडेल. त्यामुळे विद्यार्थ्यांनो TET जर जाहीर नक्कीच होईल एवढं तर गॅरंटी आहे काही काळामध्ये, आणि वेळ जर आपल्याला अपुरा पडला तर नक्की आपल्याला परत त्या चक्रव्यूहामध्ये आपण अडकलो जाऊ, हे तितकंच त्रिकालवादी सत्य आहे. म्हणून आपण याच्यासाठी आपण एक नवीन बॅच नुकतीच लॉन्च करणार आहोत की ज्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र आणि ज्या पॅटर्नने, आता हे तर विषय जे अनिवार्य विषय आहेत ते तर घेतले, जर आपण पॅटर्न वाईज जर बघितलं IBPS ने कंडक्ट करणार असेल तर अगदी IBPS pattern नुसार जो जो नवीन अभ्यासक्रम असेल त्यानुसार सर्व समावेशक बॅच की specific teacher, online offline batch सगळं आयोजन करण्याची प्रोसेस ऑलरेडी तयार आहे. एकदा का नोटिफिकेशन येऊन द्या, तोपर्यंत आपण सगळ्या प्रोसेस, तुम्ही आणखीनही डिटेल्स या कॉन्टॅक्ट नंबरवर दिलेला आहे त्याच्यावरती करा.
तुम्हाला सर्व डिटेल मिळून जातील. आणि आपल्या बॅच संदर्भात, कारण तुम्ही आता जर सुरुवात केली, बघा खूप कमी कालावधी राहतो, कारण शासनाला एका वर्षामध्ये जवळजवळ 2 इलेक्शन लढवायचे, त्याच्यामुळे खूप कमी कालावधी. एकदा का जाहीर केलं तर ते घेणं, आणि आपल्याला तर माहिती आहे एक शासनाचा नियमच आहे किंवा हे शिक्षण प्रणालीचा नियमच आहे, एका वर्षामध्ये 2 TET आला घ्यायला सांगितलं, पण आपण कमीत कमी शासन एक तरी घेतं, म्हणजे या वर्षातली TET तर हमखास होणार आहे. बरेच जण आपल्याला ते माहिती आहे, ज्या फ्लो मधनं गेलेले आहेत त्यांना तर माहिती आहे. म्हणजे जर IBPS घेणार आहे म्हटल्यानंतर त्या पॅटर्न नुसार जर आपल्याला त्यात जायचं असेल तर आतापासून तयारीला लागणं गरजेचं आहे. का तर नंतर आपल्याला वेळ खूप अपुरा पडतो, कारण आपण अभियोग्यतेच्या टायमाला बघितलंय की अचानक जाहीर केलेली आहे, बरोबर, अगदी 25 ते 26 दिवस विद्यार्थ्यांना त्या पेपरसाठी मिळालेले आहेत. आणि त्यातली त्यात सगळ्यांना हा अपरिचित असा विषय होता तो म्हणजे IBPS, आणि त्या IBPS पॅटर्नचं केवढं मोठं ओझं सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलं आणि त्याचे परिणामही रिझल्ट वरती झालेले दिसतात. म्हणजे 2017ला ज्यांनी अभियोग्यता दिली त्यांचा त्यावेळेचा असणारा स्कोर आणि ज्यावेळेस 2022 साली अभियोग्यता दिली त्यावेळेस असणारा त्यांचा स्कोर जमीन आसमानाचा फरक झाला. का तर सगळ्याच्या सगळा पॅटर्न बदललेला होता. आणि जर तीच IBPS TET घेणारा, TET जर IBPS घेणार असेल तर मग विचार करा, आपल्याला आतापासून तयारीला लागणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण या बॅच संदर्भात सिरियस होऊन आपण ह्या बॅचचं आयोजन करतोय की ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण स्पेसिफिक विषयाचं कुठलाही पॅटर्न असू दे, IBPS तर IBPS pattern नुसार आपण त्याचं आयोजन करणार आहोत. सर्व बॅचची तयारी आहे ऑलरेडी. तुम्हाला डिटेल्स जाणून घ्यायचे असतील तर इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती जाऊन कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. नोटिफिकेशन नक्कीच येणार आहे या कालावधीमध्ये. आपण आतापासूनच तयारीला लागू, MCQ सोडवायला लागू, कुठल्याही गोष्टी करून जेणेकरून आपण त्या फ्लो मध्ये राहू, जेणेकरून कारण काय होणार आहे, एक नोटिफिकेशन किंवा एखादी आपल्याला आलेली तारीख पडल्यानंतर तिथून अभ्यासाला लागणं आणि आतापासूनच त्या प्रवाहात असणं या दोन्ही जमीन आसमानाचा फरक आहे. कारण आतापासूनच राहिल्यानंतर आपण ऑलरेडी प्रिपेअर झालेला असतो एक्झाम देण्यासाठी. आणि शासनाचं बघा, 1 महिन्यात घेऊ शकते, 2 महिन्यात घेऊ शकते, जर कमी कालावधी दिला तर खूप म्हणजे खूप त्रास होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने घ्या, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश येणार आहे एवढं नक्कीच. बघा, आणखीन अशा काही व्हिडिओच्या संदर्भात TET असेल किंवा इतर संलग्न व्हिडिओसाठी तुम्हाला या चॅनलवर सर्व अपडेट मिळतील. आमचा चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academy, त्याच्यावरती रोज तुम्हाला वेगवेगळ्या संदर्भात अपडेट मिळतील. ते अपडेट मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ, बेल आयकॉन दाबा. आणि त्याच्यासाठी बेल आयकॉन दाबल्यानंतर तुम्हाला फायदा काय होईल, रोजचे रोज जे महत्वाचे नोटिफिकेशन असतील ते मिळतील. त्यानंतर त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. टेलिग्राम चॅनल या पद्धतीने तुम्ही ID टाका, तुम्हाला चॅनल दिसेल, त्याच्यावरती जॉईन व्हा. तिथं सुद्धा तुम्हाला रोज सगळ्या टेस्ट होणारे सराव टेस्टही होतील आणि रोजचे रोज अपडेट मिळतील. त्याचाही फायदा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नक्की होणार. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की तयारीला लागा, कधीही येऊन धडकू शकते परीक्षा. वेळ अपुरा जर पडला तर परत ये रे माझ्या मांगल्या, मागच्या वेळेस जे जे आपण जे भोगलेले तेच परत काही खूप कमी विद्यार्थी असतील की जे फ्रेश आहेत पहिल्यांदा टीईटी देतात. बरेच जण असे सापडतील की 2-2 3-3 4-4 टीईटी परीक्षा दिलेली असतील, त्यांना परत परत आणखीनही याच फ्लो मध्ये किती वर्ष राहणार आहे, त्यासाठी आली आहे संधी, आता तरी टी मध्ये क्वालिफाईड व्हा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये परत टीईटी ची देण्याची गरज लागणार नाही. आपल्याला माहिती आहे आता टीईटी पास झाल्यानंतर तुम्हाला परत टीईटी देण्याची गरज नाही, ते तुमचं प्रमाणपत्र आयुष्यभर म्हणून किंवा लाईफ टाईम काय असतं ग्राह्य धरलं जातं. त्यामुळं एकदा त्या ह्याच्यातून पास होऊन एकदाच त्यातून बाहेर पडा, जेणेकरून आपण परत कधीही अभियोग्यता झाली तरी त्याला आपण प्रिपेअर असू किंवा आपण एलिजिबल असू, पात्र असू. त्यासाठी सांगणं मित्रांनो, या गोष्टी फॉलो घ्या, नक्की तुम्हाला त्याच्यातून यश मिळेल. ठीक आहे, धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नवनवीन अपडेट घेण्यासाठी चॅनल जॉईन करा. Thank you.